शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये सध्या विरळ पावसाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी अतिशय विरळ प्रमाणात, काही ठिकाणी हलका मध्यम, काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस होतोय, परंतु त्याचं प्रमाण अतिशय विरळ आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये एक पुन्हा कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे, परंतु याचा महाराष्ट्रावर फार कमी परिणाम होईल, कारण विदर्भात याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. आपण या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर कोकण किनारपट्टीला विरळ सरी होत होत्या, थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण होतं. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम आणि परभणी, हिंगोली या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक भागामध्ये पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं. सोलापूर दक्षिण आणि गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झाल्याचं इथे स्पष्ट दिसतंय. GFS मॉडेलनुसार आपण 3 दिवसाचा अंदाज जर बघितला तर मराठवाडा, विदर्भ स्थानिक वातावरण कायम आहे. कोकणात मध्यम सरींची शक्यता देखील कायम आहे. पूर्व विदर्भात थोडा जोरदार पाऊस असू शकतो. या पावसाच्या वातावरणात विदर्भात थोडी वाढ होण्याची शक्यता 7 तारखेला आहे. कोकणातील सरींची शक्यता कायम आहे. मराठवाड्यात विरळ पावसाचं वातावरण राहील. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राचा विदर्भावर थोडा परिणाम 8 तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. आणि हे कमी दाबाचं क्षेत्र छत्तीसगड, मध्य प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भामध्ये पूर्वेकडील भागात बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्या 6 तारखेला स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाडा विरळ पावसाचा अंदाज आहे. कोकणातही विरळ सरींची शक्यता आहे. इतरत्र ढगाळ वातावरण राहील. 7 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा विरळ पावसाची शक्यता आहे. कोकणातही विरळ पावसाची शक्यता आहे, मात्र इतरत्र ढगाळ परिस्थिती राहू शकते. कोकणातील पावसाचा जोर थोडा 8 तारखेला कमी होईल, मात्र विदर्भात पावसाचा जोर 8 तारखेला वाढेल, कारण कमी दाबाचा प्रभाव हा छत्तीसगड, ओरिसावर राहण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघतो आहोत की बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने कमी दाबाची निर्मिती होते. याचा परिणाम ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असा पडण्याची शक्यता असल्यामुळे विदर्भात याचा पावसाचा प्रभाव थोडा वाढण्याची शक्यता यामुळे आहे. सध्या आपण बघतो की एकूणच गुजरात आणि राजस्थानच्या पश्चिम किनारपट्टीला एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि बंगालच्या उपसागरातही कमी दाबाचं क्षेत्र आहे. या दोघांमध्ये एक ट्रपलाईन तयार झालेली आहे आणि या ट्रपलाईनमुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल वातावरण तयार झालं आहे. हे स्थानिक वातावरण आहे. तर आपण बघतो की उद्या देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरणास अनुकूल वातावरण आहे.
7 तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण अशी आहे. आपण या ठिकाणी बघतो की बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थानपर्यंत निर्माण होतोय. त्याचा विदर्भात महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचा परिणाम आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हे जर आपण AIFS मॉडेलनुसार एकत्रित अंदाजात बघितलं, या ठिकाणी आपण बघतो की त्याचा परिणाम ओरिसा, छत्तीसगड या मार्गे ते मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. तरी देखील त्याचा थोडा पूर्व विदर्भावर परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागातही थोडं पावसाळी प्रमाण त्यामुळे वाढू शकतं. साधारणपणे 13 तारखेला आपण जर बघितलं तर त्याचा काही अंशाने पूर्व विदर्भाच्या उत्तरेकडून परिणाम होताना दिसतोय. त्यानंतर मात्र ते थोडं उत्तर पूर्व भागाकडे सरकणार आहे आणि उत्तर पूर्व भागाकडे सरकत ते 16-17 तारखेला विरून जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम होणार नाही. पुढील 3 दिवसामध्ये आपण धावता अंदाज जर वाऱ्याच्या स्वरूपामध्ये बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा घेतला 8 तारखेपर्यंत, तर तो भुवनेश्वरच्या आणि पश्चिम बंगालच्या मध्यभागातून ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असा सरकण्याची शक्यता आहे. याचा फार महाराष्ट्रात परिणाम होणार नाही, परंतु विदर्भामध्ये या कमी दाबाचा प्रभाव जाणवणार आहे आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी त्या दरम्यान काळजी घ्यायची 8, 9, 10 तारखेच्या दरम्यान. सध्या महाराष्ट्रामध्ये थोडं या ठिकाणी मालेगावच्या आजूबाजूने किंवा बुलढाण्याच्या छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेडच्या काही भागात पावसाळी वातावरण दाखवलं आहे. त्याचबरोबर थोडं गोंदिया जिल्ह्यात आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. सोलापूरच्या पूर्व दक्षिण भागामध्ये देखील थोडं पावसाळी वातावरण दाखवण्यात येत आहे. तर या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी या संदर्भात आपल्याला व्हिडिओ टाकून प्रत्यक्षात आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर माहिती कळवली आहे. पुढील 3 दिवसामध्ये कोकणात आणि पूर्व विदर्भात हलक्या सरी आहेत. थोडं मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही विरळ पावसाची शक्यता आहे. बाकी हवामानात फार मोठा बदल नाही. सध्या मुंबईसह पालघर, ठाणे, नवी मुंबई परिसरामध्ये अधूनमधून मध्यम सरी होत आहेत.
आज रात्री फारसं पावसाळी वातावरणाची शक्यता नाही, मात्र कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होऊ शकतात. एकूणच स्पष्टपणे दिसतंय की उद्या महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने तरी बऱ्याच विभागात जोरदार पाऊस होऊ शकतो आणि काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची सुद्धा अंदाज व्यक्त केला आहे. त्यात सोलापूर, लातूर, बीड, धाराशिवचाही समावेश आहे. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि अगदी संपूर्ण विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये देखील 7 तारखेलाही पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडलेला नाही. कमी दाबाचा प्रभाव 8 तारखेला बंगालच्या उपसागरातून सुरू होईल. त्यामुळे एक ट्रफलाईन महाराष्ट्राहून जात असल्यामुळे विदर्भाच्या दिशेने पावसाळी प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. मात्र एकूणच भाग बदलत विरळ अशा प्रकारचं पावसाळी वातावरण या 3 दिवसात महाराष्ट्रात राहील असा अंदाज आहे. बाकी अंदाज आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.